आज पिंपरी-चिंचवड महानगरपालिका विरोधी पक्षनेते भाऊसाहेब भोईर यांनी पिंपरी चिंचवडचा समस्या व विकास कशाप्रकारे करता येईल या अनुषंगाने सर्व पत्रकारांना पिंपरी-चिंचवड महानगरपालिका विरोधी पक्षनेता कार्यालय या ठिकाणी चाय पे चर्चा याप्रमाणे बोलावून सर्व पिंपरी चिंचवडच्या पत्रकारांना बांधवांसोबत संवाद साधला.
नाही, मी प्रथम पहिलेच माझे आजचा दिवस असल्याकारणानं आपल्याशी हितगुज करण्यासाठी आणि विशेषतः नेमकी माझी भूमिका विरोधी पक्षनेता म्हणून नेमकी काय असावी, एक विरोधी पक्ष शब्दप्रयोग असतो म्हणजे विरोधच करायचा असा त्याचा अर्थ होत नाही. चुकीच्या माध्यमातून कामावर अंकुश ठेवण्यासाठी सत्तारूढ पक्षाला जाग करण्यासाठी आमची भूमिका असणार आहे. मला याचे भान आहे की आम्ही महायुतीमध्ये राज्यात काम करीत आहोत, त्यामुळे आणि महायुतीचे जे पक्ष आहेत ते तिन्ही पक्ष ते तेच पक्ष इथं आहेत. भारतीय जनता पक्ष आहेत, आम्ही आहोत आणि एकनाथ शिंदेची बाळासाहेबांची शिवसेना आहे. त्यामुळं आमच्या बोलण्यानं महायुतीच्या कोणत्याही त्यांच्यावर परिणाम होऊ नये कोणत्याही वाक् वाच्यतेने. पण हे नागरिकांची महानगरपालिका आहे, नागरिकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून या शहरामध्ये नेमकं आपल्याला काय करायचं याचं एक ठोस एक आपल्याकडं विजन पाहिजे. मग तुम्ही नाहक अनावश्यक मोठे प्रकल्प कशासाठी करायचे, कोणते करायचे, प्रायोरिटी कशाला द्यायची? मुळात ज्या पद्धतीने जो पाणी पुरवठ्या बाबतीत विस्कळीतपणा आहे, पर्यावरणाच्या संदर्भात ज्या एकदम म्हणजे ठाम भूमिका नाहीये, नदींची गटारं होत चाललेली आहे, शिक्षण व्यवस्था काही शिक्षणाच्या संदर्भात ठोस उपाययोजना करून शिक्षण तज्ज्ञ माणसांची एक समिती नेमून पुढच्या पंधरा वर्ष वीस वर्षाचं प्लॅनिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि पाणी पुरवठा विस्कळीत आहे, पर्यावरणाच्या संदर्भात मी बोलल्याप्रमाणे आहे, एस टी पी प्लॅन आपल्याकडे कमी आहेत, सांस्कृतिक धोरण निश्चित नाहीये, क्रीडा धोरण निश्चित नाहीये, क्रीडा प्रबोधिनी असावी. पूर्वी कोंडे साहेब होते, त्यांनी क्रीडा प्रबोधिनी निर्माण केली होती, तर चांगले खेळाडू तयार झाले होते. या सर्व गोष्टीचा एक मॅप तयार केला पाहिजे पुढच्या पाच आणि माझ्या पुढच्या पाच वर्षामध्ये माझं शहर कसं असणार आहे याचं सत्ताधारी पक्षांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना बरोबर सर्वांना घेऊन हे काम करणं अत्यंत गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्याकडे हितगुज करण्यासाठी मी आपल्याशी आज चर्चा केली.
काल परवा एक पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये एक भाजपचे उपाध्यक्ष असलेले पदाधिकारी, ते ठेकेदार आहेत आणि त्यांनी महिला उपायुक्त यांना शिवीगाळ केल्याची घटना आहे किंवा दादागिरी केल्याची घटना घडलेली आहे, काय सांगा?
त्या संदर्भात मी निश्चित माहिती घेईल, परंतु जर हे कृत्य झालं असेल तर ते अत्यंत अत्यंत हिन हिनकारक आहे. म्हणजे अशा प्रकारचं म्हणजेच त्यांच्या पाठीमागं कोणतरी आहे, पण त्यांची चौकशी होणं गरजेचं आहे. महानगरपालिका म्हणजे काय दादागिरीचा अड्डा नाही आणि ठेकेदार म्हणजे हे काम घेण्या घेण्यासाठी आलेले असतात, ते काय मालक म्हणून वावरत असतील तर त्यांचाही कायदेशीररित्या बंदोबस्त करणं गरजेचं आहे. परंतु मी माहिती घेतलेली नाही, मला ते कोण हरी कोण पवार ते पण माहित नाही, पण मी माहिती घेईन, त्यावर मी भाष्य करेन.
एकंदरीत आपण मगाशी म्हणालात की जे काही वाढीव काम असतील किंवा ज्यामध्ये भ्रष्टाचार झाला असे काम असेल त्या कामाची तुम्ही पाहणी करणार आहात, तर अशा अधिकाऱ्यावर काही कारवाई होईल काय वाटतंय?
नाही, मुद्दा असा आहे की एक एक तर प्रकल्प घेतलाय, तो प्रकल्प पूर्ण अवस्थेत जाण्यासाठी किती काल कालखंड तुम्हाला दिला होता, त्या कालखंडात ते पूर्ण झालंय का, नाही झालं तर त्याच्यावर काय कारवाई केलेली आहे, आणि मग ते खर्च का वाढलेला आहे, खर्च वाढलेला आहे तर त्याच्यामुळे वाढला असेल तर त्याच्यावरती जबाबदारी. या सगळ्या गोष्टीचं मूल्यमापन मी केल्याशिवाय राहणार नाही. वेळ लागेल पण पोहोचणार आहे मी.
प्रशासनाला आपण असं लेखी माग- मागणी केली.
मी लेखी मागणी करणार आहे ना. आता कसं सुरुवातच नाही झाली अजून, अजून समित्या होतील, आपण त्या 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 समितीचं वाटप झाल्यानंतर मग खऱ्या अर्थानं कारभाराला सुरुवात होईल.
ओके, धन्यवाद.
सर्व नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्नशील असेल, असे पिंपरी चिंचवड महानगरपालिका विरोधी पक्षनेते भाऊसाहेब भोईर यांनी सांगितले.
आता हरित सेतूवरून जनसामान्यात खास करून प्राधिकरण चिंचवड भागात खूप नागरिकांमध्ये असंतोष आहे, त्यांना तुम्ही काय आश्वासन द्याल आजच्या तुमच्या हरित सेतू हरित सेतू
कशाबद्दलचा असंतोष आहे? हरीश सेतू
रस्ते रस्ते
अर्बन सेल, अच्छा, ओके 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 हां. तर ह्यांनी स्वतःचे सेतू बांधण्यामध्ये जास्त वेळ घालवला, त्यामुळे ते हरित सेतूबद्दल मी रितसर माहिती घेईल. मी त्या संदर्भात आता भाष्य केलं होतं की कोणतेही रोड करत असताना केवळ डीपी मध्ये पाहून ते तर कराच, परंतु ट्रॅफिक जी लोक आहेत त्यांचे काही तज्ज्ञ समिती नेमून त्यांचे विचार, काही तज्ज्ञ माणसं ह्या शहरात विनामूल्य सल्ला देण्यासाठी तयार आहे, त्यासाठी कोट्यवधी रुपये सल्ल्यासाठी मग देण्याची काही गरज नाही. त्यामुळे तो निश्चित मी त्याच्यावर आपण थोडा अभ्यास करेल. मला पण देखील त्यातलं थोडं माहिती नाही आहे, जास्त चांगल्या प्रकारची नाही टेक्निकल, ती माहिती घेऊन त्यावर मी थोडासा निश्चित करेन.
एक साहेब, गेल्या अनेक दिवसांपासून आपल्याला पण माहिती आहे थेरगाव वाल्हेकरवाडीचा प्रश्न आहे. चार ते पाच इलेक्शन तुमचा रिंग रोड हटवला जाईल आणि प्रॉपर्टी कार्ड दिले जाईल, हा मुद्दा प्रत्येक इलेक्शनमध्ये गाजतोय. त्यावेळेस तुम्ही ताणून धरून तो मार्गी लावाल का?
नाही, तुम्ही म्हणताय ते अत्यंत बरोबर आहे, कारण का मी लहान असल्यापासून म्हणजे आता विचार करा, म्हणजे ते रिंग रोड ऐकतोय मी आता, ते म्हणजे ते जे ते पूर्वी गाणं होतं ना रिंग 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 ते आता ते तशी गाणे म्हणायची वेळ आलेली ती. त्यामुळे ते मुद्दा असा येतो की त्याच्यावर खूप लोकांचं बरेच लोक उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे, अजूनही ते भीतीच्या खाईमध्ये आहेत आणि त्याचं भांडवल प्रत्येक निवडणुकीत केलं जातं. किमान पुढच्या निवडणुकीत त्याचं भांडवल होऊ नये त्यासाठी आम्ही काळजी घेऊ आणि निश्चित त्यावर तोडगा काढू.
वायसीएम मध्ये मेडिकल जे आहे तिथं जो गोळ्या औषधाचा वाटप केला जातो, तिथं समजा डॉक्टरांनी तुम्हाला दोन चार ते औषधं लिहून दिलेली असतील, तर पण ते गोळ्या भांडार विभागात गेल्या गेल्यानंतर ते तुम्हाला एक किंवा दोनच गोळ्या देतात, बाकीचं बाहेरचं मी देतात, बाहेरचे बाहेर घेऊन या म्हणून. तसा तसा प्रकार चालू आहे. म्हणजे गोळ्या औषधं उपलब्ध असून सुद्धा ते देत नाही.
आता ते पहिली गोष्ट ते डॉक्टर आहेत का मालक आहे ते शोधलं पाहिजे. मी आता ते माहिती घेईल, कारण का मला मी आता तुम्ही म्हणताय बरं झालं सुचवलं, मी त्याची काळजी घेईल. भविष्यामध्ये असं काय होणार नाही त्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेल.
साहेब, एक शेवटचा प्रश्न, अजितदादांच्या नंतर खऱ्या अर्थानं जिल्हा आपल्या ताब्यात आलाय, म्हणजे आताच्या आपण जर का पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणूक बघितल्या आणि मावळ तर पूर्णपणे राष्ट्रवादीने जिंकलेला आहे. दादांना एक चांगल्या प्रकारे श्रद्धांजली मतदारांनी दिलेली आहे, आपली भावना काय?
ते काय कधी कधी गड येतो पण सिंह जातो, त्या वक्तीप्रमाणे आम्हाला तो आनंद व्यक्त करण्यासाठी मी महानगरपालिकेत मिळालेलं अपयश आणि ते जिल्हा परिषदेने मिळालेलं यश यात आत्ता दादा असते तर खूप त्यांना निश्चितपणे आनंद झाला असता आणि खूप त्यांना हायसं वाटलं असतं. पण त्यांच्या रूपानं आता गेलेली व्यक्ती कधीच पुढे येत न परत येत नसते. त्यांना मला मी तर म्हणेल तर अजितदादांचं स्वप्न मी जिल्हा परिषदेच्या सर्व सदस्यांचं, तिथल्या तेथील आमच्या आमदारांचं मी तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही खऱ्या अर्थानं अजितदादांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे.
विरोधी पक्षनेता म्हणजे म्हटलं तर काटेरी पद आहे, म्हटलं तर मानच आहे. भाऊसाहेब भोईर विरोधी पक्षनेते झाले म्हणून अनेक पत्रकारांपासून सर्वसामान्यांमध्ये एक हायसेचं वातावरण आहे. हल्ली विरोध करायचं म्हटलं खास करून भाजपच्या सत्तेच्या विरुद्ध तर विरोधी पक्षनेत्याला खूप भीती वाटते. भाऊसाहेब भोईर ज्यांना ज्यांना माहिती आहे त्या लोकांना भाऊसाहेब भोईर आता विरोधी पक्षनेत्याचं चार्ज घेताना काय सांगाल की तुम्ही कशा पद्धतीने तुमची भूमिका निभावाल?
नाही, एक तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे पण मंडळी आहेत, अण्णा बनसोडेंच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी निश्चितपणे काम करीत आहोत. परंतु भ्यायचं नेमकं कुणाला हा मोठा प्रश्न आहे. कुणाला भ्यायचं? का भिणारी भीती दाखवण्याची यादी असेल तर मला सांगा, त्यांची नाव घेऊन मी सांगतो.
नाही, पण भाऊसाहेबांचं शहरामध्ये ओळख आहे की निर्भीड व्यक्तिमत्व आणि एक अनुभवी आहे.
शंभर टक्के शंभर टक्के मी निर्भीड असण्यापाठीमागं त्याचं कारण का की म्हणजे मी आयुष्यात कधी चुकीच्या कामांना महत्त्व दिलं नाही आणि स्वतः देखील चुकीच्या कामाला प्राधान्य दिलेलं नाही.
अभ्यास.
ती नैतिकता आपल्या अंतर्मनामध्ये असेल तर माणूस तो कधीच कुणाला भीत नाही. आणि निश्चितपणे मी कलाक्षेत्रामध्ये देखील आहे, त्याचं देखील भान ठेवेन, त्याचं देखील पावित्र्य ठेवेन. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या कालखंडामध्ये चुकीचं असेल तर किती कुणी कोणत्याही पक्षाचा आणि किती कुणी मोठा नेता असेल तर मी ते कदापि त्या गोष्टी होऊ देणार नाही. आणि निर्भीडपणे मी जर माझं लहानपणापासून मी निर्भीडच आहे.